Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 news. Lions club of कोल्हापूरच्या वतीने सेवा सप्ताहाच्या निमित्ताने केरले येथे वृक्षारोपण. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूरच्या वतीने सेवा सप्ताहाच्या निमित्ताने श्री हनुमान हायस्कूल, केरले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूरच्या प्रांगणात वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. लायन्स इंटरनॅशनलचा पर्यावरण हा एक मुख्य कार्यक्रम आहे. त्या अनुसरून यावेळी लायन राजाराम अतिग्रे, अध्यक्ष लायन्स क्लब कोल्हापूर, लायन सर्जेराव पाटील, अध्यक्ष लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर ट्रस्ट, कोल्हापूर, lion Jayashree Patil, secretary लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर trust, Kolhapur, माननीय श्री चेअरमन श्री दत्तात्रय गोळे, श्री शिवमहाराष्ट्र शिक्षण संस्था, केरले व लायन श्रद्धानंद रणदिवे यांचे हस्ते करण्यात आली. यावेळी जाणीवपूर्वक 50 कडुलिंबाच्या झाडाची लागवड शाळेच्या परिसरात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जाधव के. एस. सर यांनी केले तर आभार मुख्याध्यापक श्री कचरे एम. पी. सर यांनी केले. यावेळी श्री महापुरे आर. डी., श्री भटकर ए. एन., श्री चव्हाण आर. डी., श्री रणदिवे एस. जी., श्री पाटील ए. पी., श्री वसावे डी. डी., श्री शिर्के एस. व्ही. लेखनिक, श्री गायकवाड पी. जी. शिपाई व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.